धनतेरसच्या दिवशी आमची संपूर्ण बिल्डिंग क्लीन झाली आणि आम्ही निघालो काही वस्तू घेण्यासाठी गावात. तर गावात गेलं तर प्रचंड गर्दी होती, म्हणजे असं वाटलं होतं की जत्राच कुठे भरली की काय. सुरुवातीला फुलं वगैरे घेतले आणि मेन रोडला काही कामासाठी गेलो तर प्रचंड गर्दी होती, पण सगळ्या वस्तू घेऊन आम्ही गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं आणि लवकरच घरी आलो. घरी आल्यावर आरोहीला मी रांगोळी काढायला लावली आणि मी थोडासा स्वयंपाकाची तयारी करून ठेवली, कारण मला माहिती होतं धनतेरसच्या दिवशी बऱ्याच काही सेवा आहे ज्या करायच्या होत्या. मग मी पटकन स्वयंपाक वगैरे करून घेतला. नंतर धनतेरसच्या पूजेच्या आधी जो काही उपाय होता तो सुद्धा करून घेतला आणि मुख्य दरवाजावर छान स्वस्तिक काढलं कुंकवाने, घरासमोर रांगोळी काढली. नंतर छानपैकी पूजेची तयारी केली, पूजा मांडणी झाली, ज्या काही सेवा होत्या त्या सगळ्या करून झाल्या आणि ज्या काही लवंगाची सेवासुद्धा सांगितली होती ती सुद्धा करून झाली. छान अशी पूजा करून झाली. त्याच्यानंतर कमळगट्ट्याच्या मणीची सुद्धा सेवा बाकी होती, म्हटलं ती सुद्धा करू. पण तुम-, तुम्ही जेव्हा काम करत असता तेव्हा तुमचे मुलं असे उद्योग करत असता, आमच्या घरात तेच चालू होतं. पण त्याच्या आधी यमदीपदान करूया. मग त्याच्यासाठी, अं, मी काही जे काही कणकेचं पीठ होतं ते भिजवून घेतलं. नंतर यमदीपदान केलं. नंतर आरोहीकडे फटाके फोडत होती. त्याच्यानंतर कमळगट्ट्याच्या मणीची सेवा झाली. तर याच पद्धतीने आजचा मिनी व्लॉग इथे थांबवतो. आणि इकडे बघा स्वामी स्टँडिंग लाईन काढतो.